तिघात लढत चालू आहे. त्यातला एक जण बाद झाला आणि तिकडं दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आड्याला पळतात पुरंदावडे माळशिरसकर आणि पड्याला पळतात पिसेवाडी खर. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळते नंद्या आणि बकासूरची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याचं निर्वाद वर्चस्व. आणि दोन मध्ये दोघातच लढत चालू आहे. इकडे आड्याला पळतात लासोणेकर आणि पड्याला पळतात फुरसुंगीकर. दोघात लढत चालू आहे, परंतु पड्याला सुंदर अशी गाडी पळते सदाभाऊ कदम मास्तर रेटरेकरांचा महिब्या आणि त्यांच्यासोबत पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगीकरांचा बायजा.
सुटला या मैदानाचा गाडी क्रमांक तेरा सुटला आणि तेरा मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होत आहे सेमीला पात्र? तेरावा बैलगाडी मालक. पड्याल सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बारा सुटला या मैदानातला आणि बारा मध्ये दोनच गाड्या पळतायत. इकडे आड्याल चिल्लर पळते. उद्याचे महाराष्ट्र केसरी हिंद केसरी प्रबळ दावेदार आणि पड्याला सुंदर अशी गाडी पळते वादळ आणि कॉकटेलची गाडी. गाडी क्रमांक या मैदानातला दहा सुटला आणि दहा मध्ये तीन गाड्या पळतात, तिघात लढत चालू आहे. इकडे आड्याला माळशिरसकर, पड्याला पळतायत हडपसरकर. अतिशय सुंदर अशी गाडी पळते आणि पाखरे आणि लखनसन निर्वाद वर्चस्व.